आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
त्यासोबत क- करंजाडेचे लोकनेते स- सरपंच आहेत मंगेश शेलार, काय सांगाल एकंदरीत या शोभायात्रेबाबत की एक भूतो ना भविष्य अशी बा बाईक रॅली निघाली, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नववर्ष स्वागत समितीने आज मोठ्या जल्लोषाने नव एक नववर्ष स्वागत समितीने एक मोठी भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढली. त्यामध्ये करंजाडे सर्व नागरिकांनी मोठा आनंद घेतला आणि मोठ्या लोकसंख्येने आलेल्या, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. खरोखर करंजाडे भूतो न भविष्य अशी शोभायात्रा काढली, त्याबद्दल सर्व सर्व माझे कमिटीचे मेंबर व सर्व सदस्य व सर्व करंज करंजाडेवासी यांचे मी मनापासून आभार मानतो. नक्कीच तुमच्यामुळे आज करंजाडेमध्ये शोभायात्रा शोभा वाढली, त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा.
आपण आता उरण विधानसभेचे आमदार माननीय महेश शेठ बालदी जे आहेत, आपण त्यांनाच विचारूया. या नमस्कार साहेब, आज जो हिंदू नववर्ष आहे आणि हिंदू नववर्षाच्या निमित्ताने आज अयोध्येचा देखावा सादर केलेला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, एक उत्साह आहे, आनंद आहे, नवीन वसाहत आहे करंजाडे. या महाराष्ट्रातून प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक विभागातून आलेली लोक आपल्या हिंदू नववर्षाचं एवढ्या उत्साहात स्वागत करतायत आणि त्याच्यामध्ये इथली स्थानिक स- सरपंच असतील आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यातून आलेला मराठी माणूस हा या ठिकाणी नववर्षाचं एवढं उत्साहात स्व- स्वागत करतोय. त्याच्यात देखावा असेल, छत्रपतींची प्रतिकृती केली असेल, या सर्वच उत्साहाचे प्रतीक आहेत आणि सर्वजण आनंदाने नववर्षाचं स्वागत करतात.
सर्वजण आनंदाने नववर्षाचं स्वागत करत आहेत. माझ्यासोबत ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील आहेत. साहेब, काय सांगाल, एक भव्य अशी बाईक बाईक रॅली निघाली आहे, त्याबद्दल त्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी सगळं जल्लोषाचं वातावरण आहे. आजचा नवीन वर्षाच्या हिंदू नवीन वर्षाचं स्वागत प्रचंड ताकदीनं या करंजाडा शहरामध्ये होत आहे. पनवेलमध्ये आता गेलो, आता कामोठ्यात चाललोय, त्या ठिकाणी कळंबोलीत जायचं आहे. पण एक भगवं वातावरण हिंदुत्वाचं सगळीकडे बघायला मिळत आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळा मराठी नागरिक, आपला हिंदू नागरिक त्या प्रचंड ताकदीनं याच्यामध्ये उतरला आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की असं वातावरण संपूर्ण देशात आहे. मी सगळ्यांना आज नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो.